राखड देश, कणखर देश, दगडांचा देश असं गडकऱ्यांनी वर्णन केलेला आपला भारत देश. या देशाला राखाड व कणखर बनवण्यासाठी ज्या वीरांनी रक्त सांडले, रक्तांचं पाणी केलं आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले, तो आजचा दिवस. तो दिवस म्हणजे पंधरा ऑगस्ट. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पहिला भारतीय जो चंद्रावर गेला तो राकेश शर्मा. जेव्हा ते चंद्रावरून माघारी आले आणि त्यांची भेट इंदिरा गांधींशी झाली, तेव्हा इंदिरा गांधींनी त्यांना एक प्रश्न विचारला, राकेशजी तुम्ही चंद्रावर गेले, तुम्ही जगातले सर्व देश निरनिराळे देश बघितले, पण आपला भारत देश कसा दिसला हो? त्यांनी एक छानसं उत्तर दिलं तर सगळ्यांचं मन मन भरून आलं. ते बोलले, सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा. अरे आहेच ना, सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा. आता आपण एक उदाहरण बघूया. साधं कोरं पण तोपर्यंत सुंदर दिसतं जोपर्यंत एका कलाकाराने रंगवून त्यावर चित्र काढत नाही. पण आपला भारत देश तर वीरांच्या रक्तांनी रंगला होता, त्यांच्या रक्तांच्या थेंबा थेंबांनी रंगला होता. मग असंच का सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा. अरे आपल्या भारताचा इतिहास असा आहे की हाताने नांगर धरायचे, पण वेळ आली की त्याच हाताने तलवारी धरायचे. ज्या वीरांनी रक्तांची होळी केली आणि गोळ्यांची दिवाळी केली आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले, तेव्हा त्यांनी एकच स्वप्न बघितले की माझा भारत परत ही वेळ येऊ देणार नाही. पण आता वाटतं का, पण आता या युवा पिढीसाठी हे सगळं कळतंय, पण एका वेगळ्या दिशेला जातंय. ज्या देशात घुमत होता जय हिंद का नारा, ज्या देशात घुमत होता जय हिंद का नारा, आणि आता वाहतोय सोनू तुला माझ्यावर भरोसा नाही का हा वारा, सोनू तुला माझ्यावर भरोसा नाही का हा वारा. ज्या स्वातंत्र्यासाठी वीरांनी रक्ताची होळी केली आणि गोळ्यांची दिवाळी केली, तेव्हा त्यांनी एकच स्वप्न बघितले की माझा भारत परत ही वेळ येऊ देणार नाही. पण आजचे वीर, पण आजचे वीर हवा फक्त त्यांना इंटरनेटची जाळी, हवा फक्त त्यांना इंटरनेटची जाळी. अनका कुणास ठाऊक, अनका कुणास ठाऊक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुकमध्ये स्वर्ग त्यांनी पाहिले आणि म्हणे आपला भारत स्वतंत्र झाला, आणि म्हणे आपला भारत स्वतंत्र झाला. या गली गली में वीर मिलते हैं, या देश वीरों का खजाना है. या गली गली में वीर मिलते हैं, या देश वीरों का खजाना है. यहाँ का बच्चा बच्चा अपने वतन का दीवाना है. और बाप को शहीद हुए एक साल नहीं गुजरता और बेटा कहता है, माँ मुझे भी आर्मी में जाना है, माँ मुझे भी आर्मी में जाना है. Thank you.